चला. आजी घ्या जरा. चला चला या. चला सर. कामाला सुरुवात करताय, कोकणामध्ये दमदार पाऊस पडतोय, आधुनिक पद्धतीचा अवलंब करताय, काय सांगाल?
अ, आता बघायला गेलं तर आधुनिक पद्धत आपल्याला म्हणजे पहिल्या आपण मी मगाशीच बोललो की अ, नांगरणा नांगरापेक्षा आपल्याला ही मशीन एकदम इझी पडते, म्हणजे हाताळायला किंवा कॅरी करायला बोला. तर अ, बैलांचं कसं आहे, बैल पाळायचे म्हटल्यावर त्यांचं संगोपन करणे, त्यांचं सगळं शेण वगैरे काढण्यापासून सर्व आलं आणि त्याच्यासाठी एक माणूस हा कंपल्सरी लागतोच बैलांच्या मागे. तर अ, मशीनचं तसं नाही आहे, सीझनला आपण यूज करतो आणि इतर वेळेला सर्व्हिसिंग वगैरे करून आपण वर्षभरासाठी काही ठेवू शकतो, व्यवस्थित राहत राहते मशीन.
अ, मान्सूनचं आम- आगमन या ठिकाणी दमदार झालंय, शेती कामाला अधिक वेळ येईल, असाच सतत पाऊस राहिला तर वेग येईल कसं काय?
नक्कीच नक्कीच. आता आपली शेती तर अ, पूर्णपणे शे निसर्गावर, पावसावरती अवलंबून आहे.
तर असाच पाऊस राहिला तर इथला जो बळीराजा आहे, शेतकरी वर्ग आहे, तो नक्कीच सुखावला जाईल.
तरुण अनेक मुंबईतून या या ठिकाणी मुंबईत कामानिमित्त जात आहेत, शेती कामं कुठेतरी या ठिकाणी राहून जात आहेत, अ, अशीच शेती ओसाड पडून आहे जमीन, काय सांगाल त्यांना?
त्यांना सांगेन की एवढंच की जी आप आपली शेती आहे, जी आपली वर्षभराचं ज्याने आपलं पोट भरलं जातं, ज जी पडीक जमीन आहे, तर आपल्या जमेल झेपेल तेवढी आपण शेती केली पाहिजे, जेणेकरून कशी जमीनसुद्धा जमिनीचा कससुद्धा वाढेल आणि जमीनसुद्धा सुपीक राहील. असं. ओके.
ठीक, चला.